स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच चर्चेत असणाऱ्या आशिया कपची tournament तर भारताने जिंकली, पण कप काही भारताला मिळाला नाही. काल मॅच जिंकल्यानंतर सेलिब्रेशन करताना टीम इंडियाकडे ट्रॉफी दिसली नाही, कारण ती भारताला दिलीच नाही. त्याचं झालं असं की आशिया कपचा अंतिम सामना जिंकल्यानंतर पोस्ट मॅच प्रेझेंटेशन सुरू झालं. प्रोटोकॉलप्रमाणे विजयी संघाला आशिया क्रिकेट कौन्सिलचे चेअरमन ट्रॉफी देतात. त्यानुसार विजयी झालेल्या टीम इंडियाला आशिया क्रिकेट कौन्सिलचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे गृहमंत्री mohsin naqvi यांच्याकडून ट्रॉफी मिळणार होती. पण याच mohsin naqvi यांनी भारतावर अणुहल्ला करण्याची धमकी दिली होती. तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला देखील पाकिस्तान जबाबदार असल्यामुळे mohsin naqvi यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास भारतीय संघाने नकार दिला. त्यानंतर साधारण तास दीड तास मॅच प्रेझेंटेशन खोळंबलं. नक्वी यांनी टीम इंडियाची वाटसुद्धा बघितली, पण काहीच झालं नाही, कारण टीम इंडिया त्यांच्या निर्णयावर ठाम होती. त्यामुळे अखेर नक्वी यांनी मैदानातून काढता पाय घेतला, पण जाताना त्यांनी आशिया कपची ट्रॉफी आणि विजेते संघांचे मेडल्स देखील सोबत घेऊन गेले. त्यामुळे आशिया कप आपल्या नावावर करून सुद्धा टीम इंडियाला कप काही मिळाला नाही. पण कप न मिळून सुद्धा टीम इंडियाचा जोश काही कमी झाला नाही. ट्रॉफी असो वा नसो, विजयाचा आनंद काही कमी झाला नाही आणि कप शिवाय टीम इंडियाने जोरदार सेलिब्रेशन केलं. ट्रॉफी न दिल्याबद्दल कर्णधार सूर्याला विचारले असता त्याने उत्तर दिले की माझ्या खऱ्या ट्रॉफ्या माझे सहकारी खेळाडू आणि सपोर्ट स्टाफ आहे. तर तुम्ही कालची मॅच बघितली का? टीम इंडियाने घेतलेल्या या स्टँडवर तुमचं मत काय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.